आज एक मे एक मे हा दिवस आहे आजचा आणि आज आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने इथे कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या निमित्ताने मी इथे उपस्थित आहे. बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये किती सांगावं तेवढं कमीच आहे, कारण बाबासाहेबांनी जे केलं आहे इतर व्यक्ती बाबासाहेबांच्या एवढं कोणी करू शकले नाही समाजाच्या बाबतीमध्ये. एकच मी आयुष्यामध्ये किस्सा सांगतो तुम्हाला की बाबासाहेबांची मिसेस आजारी होती आणि बाबासाहेब एका मीटिंगसाठी जात होते. त्यावेळी बाबासाहेबांच्या मिसेसने त्यांना हाक मारलं, कुठे जाता, मी इथे आजारी आहे. त्यावेळी बाबासाहेबांच्या मुखातलं जे वाक्य आलं ते अत्यंत महत्त्वाचं आणि मार्मिक वाक्य होतं. मग कोण कोण व्यक्ती कसं विचार करते आणि कसं विचार करून सांगते हे सहजासहजी इतरांना नाही समजू शकणार. बाबासाहेबांनी त्यावेळी एवढंच सांगितलं की त्यांच्या मिसेसचं रमा नाव होतं. रमा, तुझ्यासाठी अनेक डॉक्टर इथे धावत येतील, पण ज्या मीटिंगसाठी मी जातोय हजारो जनता तिथे उभी आहे, वाट बघते आहे, त्यांचा डॉक्टर मी एकटाच आहे. तुझ्यासाठी हजारो डॉक्टर येतील, पण त्या जनतेसाठी डॉक्टर मी एकटाच आहे, त्याच्यामुळे मला तिथे गेलंच पाहिजे. ह्या वाक्यातून केवढी ताकद बाबासाहेबांच्या शब्दामध्ये आहेत ते बघा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. तुम्ही सांगता ना, जसा कालिदास कोळंबकरने एवढी वर्ष काम केलं, आज माझी नववी टर्म होते चोवीसच्या बॅटिंगला, मी गिनीज बुकात जातोय, तसाच माझा हा कार्यकर्ता काम करत असताना जात पात पंथ काही बघत नाही, जे काम येईल ते आपलं काम, अशा पण काम करणारा हा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तो जात त्याची महत्त्वाची नाही आहे, पण समाजाचं जे जे काम येते ते ते काम आपण करा करायचं ह्या हेतूने तो काम करतो. मी पण तसंच काम करतो एवढी वर्ष, तो करतो नेहमी प्रत्येक. माझाही दोन दिवस शेवटचे सत्तावीस अठ्ठावीस रोजा असतो माझाही, पण एवढंच का मी जाहीर करत नाही. हां, दोन दिवस माझाही रोजा असतो.
पण साहेब, काही कार्यकर्ते आहेत ते त्यांचा पाय खेचण्याचा प्रयत्न करतात.
एक तुम्हाला सांगतो काय माहिती आहे, काम करत असताना शांततेने काम करायचं असते. काम करत असताना धांदल करायची नाही, मग पाय बरोबर खेचतात काही जण. आता एवढी वर्ष मी काम करतोय, मला अनुभव आहे त्यात, मी त्याला नेहमीच सांगत असतो, तू काम करत राहा, जनता आपोआप आपल्या पाठीशी राहील, पण आपण कोणाचे पाय खेचायचे नाही. हां, आपण कोणाचे आणि कोणाला खेचायला पण द्यायचं नाही, एवढीच माझी इच्छा आहे. आणि अशा पण त्या नेहमी मी सांगत असतो, आज ना उद्या अनुभव आल्यानंतर त्याला ती वेग बुद्धी येईल, जे पिकअप करायची असते ती बुद्धी त्या येईल असं मला वाटतंय. हां.
मैं हमारे देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी को नमस्कार करता हूँ सबसे पहला, और हमारे राष्ट्रपति जी जो है मुनमुन मैडम, उनको भी मैं नमस्कार करके आज डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जयंती मैं यहाँ पे निकाला हूँ. उसके निमित्त से पूरे भारतवासियों को मैं जय भीम बोलता हूँ. और आज महाराष्ट्र डे के निमित्त से मैं आज महाराष्ट्र के सभी रहवासियों को शुभे का शुभकामनाएं देता हूँ और शुभेच्छा देता हूँ. और जय हिंद, जय भारत. मॅडम, कसं आहे काय, मी आता राजकीय प्रवास माझा जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून राजकीय प्रवास करताना मी कधी हे विचार केला नाही का माझ्या पाठीशी कोण माझा पाय खिचणार, पाठी बघून कोण माझ्या बारेमध्ये उलट बोलणार, काय बोलणार. माझ्या गुरुंनी फक्त मला एकच शिकवलं आहे, आमदार कोळंबकर साहेबांनी, जे माझे गुरु आहेत, त्यांनी मला फक्त एवढंच शिकवलं आणि एवढीच शिक्षा शिक्षणा दिली आहे मला, काय कधीहीच पाठी न बघता कामं करत राहायचं आणि पुढे चालत राहायचं. मग पाठचे जे आहे ते भोकतच राहणार, त्यांचं कामच आहे भोकायचं, पुढे राहून आपलं कामं करायचं. मग मी माझ्या जनतासाठी, जसं माझी जनताची कामं जो करणार मी त्याच्या पाठीशी आहे. मी माझ्या खंबीरपणाने त्यांना पाठिंबा देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. कैसा है आज का ये जो एक मई का दिन है, महाराष्ट्र डे, तो इसमें हमारे जो गुरु है कालिदास कोलंबकर साहब, उन्होंने कभी जातिवाद नहीं किए किसी से. कोई भी धर्म का, कोई भी समाज का व्यक्ति उधर पे जाएगा, वो उनका काम करते हैं. वैसा ही मैं भी उनका एक शिष्य हूँ. जो अभी आप लोगों ने उनके मुंह से जो सुने बात, उनके जो लफ्ज़ों से बयां हो गई वो बात, वही बात पे मैं अटल रहता हूँ आज भी. और मैं एक ऐसा कार्यकर्ता उनका हूँ जिसे मैं कोई जातिवाद नहीं देखता हूँ. मेरा कोई मराठी भाई आएगा मेरे पास, मैं उनका काम करता हूँ. जय भीम भाई आएगा, उनका काम करता हूँ और मुस्लिम भाई आएगा, उनका काम करता हूँ और एक सिख भाई आएगा, उसका भी काम करता हूँ मैं.
आगे चल के अगर कुछ जवाबदारी आपको दिया जाता है कालिदास कोलंबकर की तरफ से, तो किस तरह से निभाना चाहेंगे?
देखो, वो मेरे गुरु है. मेरे गुरुओं ने अगर मेरे ऊपर कुछ जवाबदारी दी है तो मैं उसको पूरा करूँगा, एक शिष्य का फ़र्ज़ निभाऊंगा, इतना कहता हूँ मैं. जय हिंद, जय महाराष्ट्र. नदीम भाई.
सर, ये जो मोहम्मद भाई है, एरिया का अच्छा काम करते हैं, अच्छा मोदी साहब का बोलना है, सबका साथ सबका विकास, तो वैसा वो ये मोहम्मद भाई भी है ना, वैसी लोगों का सेवा में लगे हैं और उनको कोलंबकर साहब का आशीर्वाद है, तभी वो इतना आगे तक जाने की उनके अंदर इच्छा है, वो वो अपना काम कर रहे हैं. मैं जनता के साथ मैं इतना ही बताना चाहता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहम्मद साहब हमारे हैं, अभी जो पार्टी में जा रहे हैं, इनका कार्यकर अच्छा है और यहाँ पे जितना भी स्लम इतना एरिया है, उनके उनके लिए ये बहुत मेहनत कर रहे हैं. मेरी तरफ से इनके लोग बधाई है.
Thank you.